सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे 110 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. विशाल आणि पद्मिनी पुन्हा एकदा एकरूप झाले आणि विशाल खूप खुश दिसत होता. तो थकून तिच्या शेजारी झोपला. तशी तिने तिची कूस वळवून त्याच्याकडे पाहिलं आणि ती बाजूलाच पडलेल्या तिच्या साडीच्या पदराने त्याचा घाम पुसत होती. आणि त्यानं तिचा तोच हात पकडला आणि पुन्हा त्याच्यावर एक किस केला आणि म्हणाला, पद्मिनी, आज खूप छान वाटतंय आणि खऱ्या अर्थानं इतक्या वर्षांनी बर्थडे साजरा करतोय, तोही इतका स्पेशल असं फील येत आहे. आणि पद्मिनी हसून म्हणाली, तुम्हाला आवडलं ना तुमचं बर्थडे गिफ्ट? विशाल म्हणाला, आवडलं म्हणून काय विचारतेस, अगं खूप खूप आवडलं. ए पद्मिनी, अजून एकदा देतेस का गं माझं स्वीट रोमॅन्टिक गिफ्ट? तशी पद्मिनी हसून लाजली आणि म्हणाली, साहेब तुम्हाला खरंच 3 वाजवायचे आहेत का? अहो 1 वाजत आला ना, झोपा ना आता, सकाळी ड्युटी आहे ना. विशाल थोडा निराश होऊन म्हणाला, शी बाबा, मला तर तुझ्या कुशीत खूप उशिरापर्यंत झोपायचं होतं. किती बरं झालं असतं उद्या संडे असता तर. दामिनी म्हणाली, साहेब तुम्ही चक्क तुमच्या पहिल्या बायकोकडे दुर्लक्ष करताय. ती रुसेल बरं का, तुमचं माझ्याकडे खूप जास्त लक्ष आहे हे तिला आवडणार नाही. विशाल आता हसला आणि म्हणाला, पद्मिनी पण खरंच गं, मला उठू वाटत नाही आता. लग्न झाल्यापासून मी खरंच खूप आळशी झालोय. पूर्वीसारखं एक्सरसाइज नाही की बेडमधून उठायची घाई नसते. माझ्या सवयी बिघडत चालल्या आहेत. पद्मिनी म्हणाली, माझ्यामुळे बिघडत आहेत ना तुमच्या सवयी? विशाल म्हणाला, तुझ्यामुळे नाही गं, तुझ्यामुळे मी बिघडत नाही, तर उलट माझ्या आयुष्याला आकार आला आहे. आणि आता तर तुझं आणि माझं आयुष्य पूर्ण होणार आहे, आपलं कुटुंब पूर्ण होणार आहे. असं म्हणून त्यानं तिच्या पोटावर हात ठेवला. पद्मिनी म्हणाली, साहेब, मोठे साहेब म्हणत आहेत की झोपा आता, आणि तुम्ही मला सांगताय बिंदास्त राहा, आणि तुम्हीच पोलीस असून चोरी केली. विशाल म्हणाला, ही अख्खी तारुण्यानं रसरसलेली तिजोरी माझीच तर आहे, मी कशाला चोरी करू, मी तर तिचा मालक आहे. पद्मिनी हसून म्हणाली, अहो मालक झोपा ना आता प्लीज. मग विशाल पुन्हा तिच्या बोटात बोटं गुंफून झोपी गेला. आता असेच आणखीन काही दिवस गेले. दिवसेंदिवस पद्मिनी आणि दामिनीच्या पोटातील गर्भ चंद्राच्या कलेप्रमाणे हळूहळू वाढत होता. दामिनीची सुद्धा चोरोटी भरण्यात आली. अग्निहोत्री आणि देशमुख यांच्या घरात आता दोन दोन बाळं येणार म्हणून सगळेजण खूप खुश होते. रुद्रचा टूर अँड ट्रॅव्हल्सचा बिझनेस खूप जोरात चालला होता.
खूपच कमी वेळात त्यानं खूप प्रगती केली. आणखीन काही बसेससुद्धा खरेदी केल्या. त्याची मेहनत, प्रामाणिकपणा आणि आत्मविश्वासामुळे त्यानं चांगला जम बसवला. त्याचं आता दामिनीकडे अजिबात दुर्लक्ष होत नव्हतं. तो लवकरच घरी यायला लागला दामिनीसाठी. तो तिच्या मनाचा खूप विचार करत होता. रोज तिच्यासाठी येताना काही ना काही घेऊन यायचा. तिचे लाड करायचा, डोहाळे पुरवायचा. ती जी जी इच्छा व्यक्त करेल ती ती प्रत्येक इच्छा तो पूर्ण करायचा. आज दामिनी त्याला म्हणाली, रुद्र, आता माझी परीक्षा असेल, काय करायचं? रुद्र म्हणाला, काय करायचं म्हणजे? परीक्षा द्यायची. दामिनी, मला तुला खूप मोठी वकील झालेली पाहायचं आहे. तू जेव्हा वकिलीची डिग्री घेशील ना, तेव्हा माझा ऊर अगदी अभिमानाने भरून येणार आहे. दामिनी म्हणाली, रुद्र, किती अपेक्षा आहेत रे तुला माझ्याकडून? मी खरंच तुझ्या अपेक्षांना पुरेपूर उतरेल ना? रुद्र म्हणाला, का नाही उतरणार? तू खूप हुशार आहेस आणि त्याहीपेक्षा तू भांडणात खूप हुशार आहेस. आणि वकील मॅडम, तेच तर करायचं आहे आता तुम्हाला आयुष्यभर. घरात नवऱ्याशी भांडायचं आणि कोर्टात इतर वकिलांशी भांडायचं. दामिनी लटक्या रागात म्हणाली, रुद्र, मी कुठे भांडते तुझ्याशी? कधी कधी फक्त रागाला जाते एवढंच. रुद्र म्हणाला, कधी कधीच रागाला जातेस, पण अशी रागाला जातेस की एक जग जाळून टाकशील अख्खं असं वाटतं. आणि दामिनी, मी तुला सगळ्यांशी भांडताना पाहिलं होतं. तुझ्या आईबाबांशी, तुझ्या भावाशी. तू माझ्यासाठी भांडत होतीस तेव्हा खरं तर मला मजा वाटत होती, पण पहिल्यांदा तू माझ्याशी भांडलीस आणि माझ्या नाकी नऊ आणलेस. मग त्यानं तिच्या पोटावर हात ठेवला आणि म्हणाला, दामिनी, आपलं बाळसुद्धा तुझ्यासारखंच हुशार झालं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. दामिनी थोडीशी सिरियस होऊन म्हणाली, रुद्र, मला तुला एक काहीतरी सांगायचं आहे आणि हे तुला मी आत्ताच सांगितलेलं बरं, नंतर सांगून काही उपयोग नाही. रुद्रनं तिचा सिरियस चेहरा पाहिला आणि जरा काळजीतच पडला. आता इतकं काय हिला सांगायचं असेल असं त्याला वाटलं. तो म्हणाला, दामिनी, काय गं, काय सांगायचं आहे तुला? आणि दामिनी म्हणाली, रुद्र, आपल्याला पहिला मुलगा होईल किंवा मुलगी होईल माहीत नाही, पण ते काहीही असो, आपण त्याच्यावर प्रेम करायचं आणि मला दुसरं बाळ नकोय. आता हे ऐकून रुद्र थोडं गप्प बसला आणि म्हणाला, हे बोलायचं होतं होय तुला? ती म्हणाली, हो, इतकंच. रुद्र म्हणाला, अगं किती सिरियस फेस केला होता तू, मला वाटलं तू तुझ्या एक्स बॉयफ्रेंडविषयी बोलतेस की काय, आणि माझ्या काळजाचा ठोकाच चुकला होता. तसं दामिनी त्याला लटक्या रागातच एक फटका दिला आणि हसून म्हणाली, आगाऊ कुठला, माझ्या आयुष्यात कधीच कोणी असं नव्हतं. मी तुला पाहिलं आणि मगच तुझ्या प्रेमात पडले. का कुणास ठाऊक रुद्र, पण तुझी माझी लहानपणापासून ओळख आहे हे माहीत नसतानाही तुझ्याविषयी खूप आपुलकी वाटत होती, अगदी मनापासून. आणि एक सांगू? मला तर कोणीच नाही आवडलं, पण तू खरं खरं सांग, तुला कोणी आवडत होती का रे? आणि आता रुद्र तिच्या खांद्यावरून हात काढून व्यवस्थित बसला, थोडा सिरियस फेस केला, एक दीर्घ निश्वास टाकला आणि म्हणाला, दामिनी खरंच तुला सांगू? दामिनी आता थोडी घाबरलीच आणि म्हणाली, रुद्र खरं खरं सांग, अजिबात खोटं बोलू नकोस. आणि रुद्र म्हणाला, मला ती खूप आवडायची, अगदी लहानपणापासून. तिचे टपोरे डोळे, नाजूक हनुवटी, पांढरा शुभ्र रंग पाहिला की मला तिला अशी मिठीतच उचलून घेऊ वाटायची. आता हे ऐकूनच दामिनी आणखीन काळजीत पडली. मग दामिनी म्हणाली, रुद्र ती कोण होती? रुद्र म्हणाला, अगं कोण होती हे विचारण्यापेक्षा कशी होती ती विचार ना. अगदी हरणीसारखी दुडू दुडू धावत यायची माझ्याकडे. तिच्या तोंडातून तोंड मी बाजूला काढतच नव्हतो होता.
तिचा खूप लळा लागला.
मला अजूनही तिची आठवण आली की माझं मन प्रसन्न होतं आणि ती जवळ नाही म्हणून मन नाराज होतं. आणि तुला सांगू, कधी कधी मी तिच्याच आठवणीत त्या अड्ड्यावर जाऊन बसतो आणि ड्रिंक करतो आणि मला उशीर होतो घरी यायला. दामिनी, ती मला पुन्हा भेटेल का गं? आणि दामिनी म्हणाली, रुद्र हे तू काय बोलतोस, नक्की कोण आहे ती? तुझं तिच्यावर प्रेम होतं का? तुला खूप आवडत होती का ती? रुद्र म्हणाला, दामिनी ती मला इतकी आवडत होती की मी तिला एकाच पांघरुणात घेऊन बेडमध्ये रात्रभर झोपतसुद्धा होतो. माझ्या मिठीची ऊब तिला मिळाली की ती खूप निवांत झोपायची माझ्या हातावर डोकं टेकवून. आणि आता तर दामिनी रडकुंडीला आली आणि म्हणाली, रुद्र कोण होती ती? तू मला फसवलंस का? तू तिच्यावर माझ्यापेक्षा जास्त प्रेम करतोस का? म्हणूनच तू मला जास्त किंमत देत नाहीस ना? हो ना? तू तिला बेडमध्ये सुद्धा घेऊन झोपलास, तुला लाज नाही वाटत मला हे तोंड वर करून सांगताना? आता मला तुझ्याजवळ राहायचंच नाही. असं म्हणून दामिनी चक्क बॅग भरायला लागली. आणि आता रुद्र त्याचं हसू दाबत तिला म्हणाला, दामिनी अगं कुठं निघालीस? आता तू माझी बायको आहेस, अशी काय करतेस? दामिनी म्हणाली, आता मी तुझ्याजवळ राहणारच नाही. तू तिला अंथरुणात घेऊन झोपला होतास, तिचा किस घेत होतास, तेही तिच्या तोंडात तोंड घालून, आणि तरीही तुला वाटतं की मी तुझ्याजवळ राहावं. रुद्र म्हणाला, दामिनी अगं तुझ्या पोटात आपलं बाळ आहे, अशा अवस्थेत तू मला सोडून जाशील का? असं म्हणून तो तिला हात लावायला गेला आणि दामिनी म्हणाली, हात नको लावूस रुद्र मला. रुद्र, मी आणि माझं बाळ आम्ही दोघे कसेही राहू, तू जा तिच्याकडे. मी माझ्या बाळाला एकटी वाढवीन, त्याला एकटी मोठं करीन, त्याला खूप चांगले संस्कार देणार मी. रुद्र म्हणाला, आणि त्याला माझ्याबद्दल काय सांगशील? त्याचा बाबा दुसरा कोणाबरोबर तरी प्रेम करत होता असं सांगशील का?
त्यानं त्याच्या आईला फसवलं असं सांगशील? दामिनी म्हणाली, रुद्र त्याला काय सांगायचं ते माझं मी बघून घेईन. तू अजिबात आमचा विचार करायचा नाही. तुला मी मोकळा केला आहे, तू जाऊ शकतोस. असं म्हणून दामिनी गरोदरपणामुळे आधीच इमोशनल असायची, तर आणखीन इमोशनल झाली आणि रडायला लागली. आता रुद्र तिच्याजवळ गेला आणि म्हणाला, दामिनी तू खरंच मला जायला सांगतेस? तू माझ्यापासून घटस्फोट घेशील का? दामिनी आणखीन जास्त रडत म्हणाली, तुला हवा असेल तर मी घेईन घटस्फोट, पण रुद्र I hate you असं म्हणून ती रडायला लागली. पण आता रुद्र तिच्याजवळ आला आणि म्हणाला, दामिनी अगं का रडतेस? हे काय चाललंय आजकाल तुझं? हल्ली प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीला रडतच असतेस. माझी दामिनी अशी नव्हती. आणि ती त्याला लटक्या रागात म्हणाली, जा तिकडे, मी नाही तुझी दामिनी, तुझी तर ती आहे ना, ती ती. रुद्र हाताची घडी घालून म्हणाला, कोण ती? दामिनी म्हणाली, तू कुठे नाव सांगितलंस मला तिचं, मला माहीत असायला? रुद्र म्हणाला, मग तू कुठे मला तिचं नाव विचारलं जे मी तुला सांगेन? पण आता असं वाटतंय की तुला तिचं नाव सांगावंच लागेल. आणि दामिनी, फक्त नावच कशाला, मी तर तिचा फोटोसुद्धा तुला दाखवतो, हे बघ. असं म्हणून त्यानं त्याचा मोबाईल काढला आणि म्हणाला, बघ आमची जोडी किती सुंदर दिसते. दामिनी म्हणाली, मला नाही बघायचा तिचा फोटो, मला जाऊ दे. रुद्र म्हणाला, अगं बघ तरी, निळ्या निळ्या डोळ्यांची अप्सरा वाटते की नाही ती? असं म्हणून रुद्रनं तिच्यासमोर त्याचा मोबाईल पकडला आणि आता तिने तो फोटो पाहिला आणि थोडी शॉक झाली आणि तिला तिच्या डोळ्यांवर विश्वास बसेना, कारण त्या फोटोमध्ये एक छान क्यूट पांढरी शुभ्र अशी पुसी कॅट होती आणि रुद्रनं तिला त्याच्या मिठीत घेतली होती. मग दामिनीनं पुन्हा विश्वास न बसून फोटो डावीकडे उजवीकडे सरकवून बघितले तर सगळ्या फोटोमध्ये रुद्र आणि ती मांजरच होती. आणि आता दामिनीला सगळं कळून चुकलं की रुद्र किती गंमत करत होता. आणि आता ती गालात हसायला लागली. रुद्रनं पुन्हा एकदा तिला उल्लू बनवलं होतं. ती गाल फुगवून तशीच बसली आणि रुद्र म्हणाला, बघितली का माझी निळ्या डोळ्याची अप्सरा? आणि आताही तुला म्हणायचं आहे का माझ्यापासून लांब जायचं आहे का? दामिनीने त्याला एक फटका दिला आणि म्हणाली, आगाऊ कुठला रुद्र, तुझ्या खोड्या कधी बंद होतील रे? तुला सतत कोणी ना कोणी लागतंच का त्रास द्यायला? रुद्र म्हणाला, करेक्ट, अग्निहोत्री साहेब नसले की मला तुला त्रास देऊसा वाटतो. आणि तू काय गं माझ्यावर संशय घेत राहतेस सारखा? असं म्हणून त्यानं तिचे हात हातात घेतले आणि म्हणाला, माझी पहिली आणि शेवटची प्रेयसी तू आहेस दामिनी. तुझ्या अगोदर कोणी नव्हती आणि तुझ्यानंतरही कोणी नसेल.
चल आता आराम कर बरं, खूप झालं रडणं, खरं तर चूक माझीच आहे, असं म्हणून तो तिला मिठीत घेणार इतक्यात रुद्रचा फोन वाजला. रुद्रने फोन पाहिला तर शेठच्या बायकोचा फोन होता. 11 वाजले होते आणि रुद्रनं फोन उचलला. शेठची बायको खूप घाबरून बोलायला लागली आणि म्हणाली, रुद्र, माझी मुलगी अजूनही घरी आली नाही रे.
आणि ती रडायला लागली. रुद्र म्हणाला, हे बघा, तुम्ही अजिबात घाबरू.
तिचा फोनही नाही लागत. घाबरू नका, मी लगेच आलो, असं म्हणून तो दामिनीला काहीच न सांगता निघून गेला. दामिनी आता खूप काळजीत पडली. रुद्र, अरे रुद्र, थांब थांब तरी, सांग तरी काय झालं, असं म्हणून ती त्याच्या मागे पळाली. पण तोपर्यंत रुद्रनं गाडी स्टार्टसुद्धा केली होती. आता इकडे पद्मिनीला 6वा महिना लागला होता. जेवण करून विशाल पद्मिनी बेडरूममध्ये बसले होते आणि आज विशाल खूप खुश होता, कारण त्याला पोलीस खात्यात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल पुरस्कार जाहीर झाला होता आणि तोही बातमी आता पद्मिनीला सांगणार होता. आता त्यानं तिच्या पोटावर हात ठेवला आणि पद्मिनी म्हणाली, साहेब तुम्हाला काय हवंय हो, मुलगा की मुलगी? आणि विशाल तिला म्हणाला, पद्मिनी मला तू हवी आहेस, क्यूट क्यूट हळव्या मनाची, माझी छोटी पद्मिनी मला मिळाली तर खूप बरं होईल. आणि आता पद्मिनी म्हणाली, पण साहेब मला तर माझे छोटे साहेब हवे होते, मग काय करायचं? दोघांपैकी कोणाचंच एकाचंच खरं होणार ना? विशाल म्हणाला, पण समजा जुळं झालं तर, एक मुलगा एक मुलगी. पद्मिनी हसली आणि म्हणाली, साहेब आता ते कसं शक्य आहे? आता बाळ मोठं झालं आणि एकच आहे, जुळं असतं तर कळलं असतं की आधीच. विशाल म्हणाला, तेही बरोबरच आहे म्हणा, पण पद्मिनी मला तुला एक गुड न्यूज सांगायची आहे. मला शेठला पकडून दिल्याबद्दल पुरस्कार जाहीर झाला आहे, असं म्हणून त्यानं तिच्या पोटावर हात ठेवला आणि पोटात बाळाची हालचाल झाली आणि विशालला ती जाणवली आणि विशाल खुश होऊन म्हणाला, ए पद्मिनी, अगं बाळ हललं, तुला जाणवलं, तुला जाणवलं का गं? आणि पद्मिनी खूप खुश झाली, म्हणाली, साहेब ही बाळाची पहिली चाहूल होती आणि किती छान ना साहेब, त्याची पहिली चाहूल तुम्हाला अनुभवायला मिळाली आणि तीसुद्धा तुम्ही गुड न्यूज सांगत असताना. विशालने पुन्हा तिच्या पोटावर हात ठेवला आणि बाळ पुन्हा एकदा हललं. पद्मिनी म्हणाली, बघा साहेब, तुम्ही गुड न्यूज सांगितली आणि त्यानंही ऐकली आणि तो आनंद व्यक्त करतोय बहुतेक. विशाल म्हणाला, नक्कीच माझं बाळ खूप कर्तृत्ववान होणार आहे. ती म्हणाली, हो अगदी तुमच्यासारखं. आता आराम करा अग्निहोत्री साहेब, पुरस्कार उगीच मिळत नाहीत, त्यासाठी 24 तास ड्युटीवर असावं लागतं आणि ड्युटी जर फ्रेश मोडमध्ये करायची असेल तर झोप होणं गरजेचं आहे. विशाल म्हणाला, माझ्या या पुरस्काराचं सगळं श्रेय तुला जातं पद्मिनी. तुझ्यासारखी समजूतदार बायको असेल तर 24 तास काय, दिवसातले 48 ताससुद्धा माणूस नोकरी करू शकतो. तू कधीच मला पदराला बांधून न ठेवता मोकळीक देतेस आणि म्हणूनच मी काम करू शकतो बाहेर जाऊन.
पद्मिनी म्हणाली, आपण हा कौतुक सोहळा नंतर करूया का? झोपा आता. आणि आता दोघेही गाढ झोपले गेले. झोपेतच विशालनं कुस बदलली. एक हात आणि एक पाय पद्मिनीच्या अंगावर टाकला. तसं पद्मिनीच्या पोटाला त्याचा गुडघा लागला आणि ती ओरडायला लागली आणि विशाल खूप घाबरला. पद्मिनी, ए पद्मिनी, अगं काय झालं, असं तो खूप काळजीनं म्हणाला. पण तिला आता फक्त वेदना होत होत्या, बोलता येतच नव्हतं. त्यानं लगेच आईला उठवलं. आई म्हणाली, विशाल काय झालं, असं अचानक पोटाला का दुखायला लागलं? आणि विशाल आता थोडासा लाजून म्हणाला, आई माझा गुडघा लागला ग तिच्या पोटाला. आई म्हणाली, विशाल तुझं लक्ष कुठं असतं रे, तुझ्याकडून इतका हलगर्जीपणा कसा होऊ शकतो? म्हणून मी तिला तुझ्याजवळ झोपू देत नव्हते. पद्मिनी, काही नाही होणार, शांत हो, असं म्हणून आईने तिला शांत केलं, पाणी दिलं प्यायला. विशाल आता घाबरला होता. तो आईला म्हणाला, आई बाळाला तर काही होणार नाही ना गं? आई म्हणाली, काय माहीत, आता उद्या हॉस्पिटलमध्ये जा दोघे. आणि आता विशालला एका अननोन नंबरवरून अचानक फोन आला रात्रीच्या 12:30 वाजता. विशालने तो फोन घेतला आणि समोरून एक माणूस म्हणाला, हॅलो, इन्स्पेक्टर अग्निहोत्री साहेब बोलताय ना? विशाल म्हणाला, हो बोला, मीच बोलतोय. आणि तो माणूस म्हणाला, इथे मी सांगतो त्या पत्त्यावर तुम्ही या, इथे रुद्र देशमुखला काही गुंडांनी मारून टाकलं आहे, तुम्ही लवकर या. हे ऐकून विशाल खूप घाबरला आणि तो म्हणाला, आई आज तू पद्मिनीजवळ थांब, मला लगेच जायचं आहे. आई म्हणाली, विशाल अरे कुठे निघालास, तेही इतक्या रात्री? पद्मिनीला त्रास होतोय दिसत नाही का? तिला बरं नाही वाटलं तर हॉस्पिटलमध्ये न्यावं लागेल तिला, तरीही तू जायची गरज आहे का? विशाल म्हणाला, आई मला जावंच लागेल आणि मला काहीही विचारू नकोस प्लीज. आई चिडली आणि म्हणाली, विशाल आता तुझ्या बायकोला तुझी गरज आहे हे कळत नाही का तुला? इतकं काय महत्त्वाचं आहे जे तुझ्या वाचून नडलं आहे? विशाल आता काहीच नाही बोलला. त्यानं कुणाला काहीच नाही सांगितलं. त्याला खूप टेन्शन आलं होतं रुद्रचं, आणि यांना खरं खरं सांगितलं तर आणखीन टेन्शन घेतील
आणि म्हणून पद्मिनीची अवस्था आणखीन जास्त बिकट होईल. आई प्लीज मला जावंच लागेल, तू तिची काळजी घे, असं म्हणून विशाल निघून गेला. आणि आता आईला विशालचा खूप राग आला. विशाल आता खूप वेगानं गाडी चालवत होता आणि त्याला दामिनीचं सुद्धा खूप टेन्शन आलं होतं. अशा अवस्थेत जर तिला समजलं तर तिचं काय होईल या कल्पनेनं विशाल तुफान गाडी चालवत होता आणि त्याचा मधून मधून घाम पुसत होता.